तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या Recipe show मध्ये. मला नेहमीच कमेंट येतात की ताई परत एकदा केकची सिरीज सुरू करा, केकच्या रेसिपीज आमच्याबरोबर शेअर करा. हा, आता आज मी सिरीज सुरू करत नाहीये, पण एक छान असा केक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तो केक मी स्वतः न करता जिच्याकडे मी केकचा पूर्ण बिझनेस हँडओव्हर केला अशी तुमची आमची सगळ्यांची लाडकी, ती म्हणजे राधिका. तर सध्या आमच्या घरामध्ये ज्या काही केकच्या ऑर्डर्स येतात त्या हिच्याकडूनच पूर्ण करून दिल्या जातात, कंप्लीट करून दिल्या जातात. तर म्हटलं चला, तुमची पण डिमांड होतीच की केक पाहायचा आहे, तर हिला म्हटलं चल ग बाई, खिचडी दाखवली, आता केक सुद्धा दाखव. करणार मग कुठला केक?
हा, Black forest.
आमच्या इथे ना जास्त करून ऑर्डर ब्लॅक फॉरेस्टला असते, तर त्याच्यामुळे असा एकदम हिचा हात खूप जास्त बसलाय ब्लॅक फॉरेस्टवर. मग म्हटली ताई दुसरा कुठला न करता आपण ब्लॅक फॉरेस्ट करूयात. आणि मेन म्हणजे सगळ्या लहान मुलांना ब्लॅक फॉरेस्ट म्हणजे चॉकलेटचाच केक आवडतो. चला तर मग सुरू करूयात. आता केक करायचा आहे तर मग पूर्वतयारी काही करायची की डायरेक्ट केक करायला घ्यायचा?
नाही, आधी ओव्हन प्रीहीटला लावायचं,
आणि ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांनी
कढईमध्ये ठेवायचं प्रीहीट करायला.
तर मग आता आज आपण कढईमध्येच केक बेक करणार आहे, तर त्याच्यासाठी मग अगोदर कढई प्रीहीटला ठेवूयात.
गॅसवरती कढई ठेवून घेऊया, त्याच्यामध्ये स्टँड झाकण ठेवून गॅस चालू करून घेऊया.
आता कढई प्रीहीट होतीये तोपर्यंत आपण काय करणार,
बॅटर तयार करून घेऊ. एक कप प्रीमिक्स घेऊया चॉकलेटच्या केकसाठी. एक चमचा तेल टाकून घेऊया, याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक कप म्हणजे किती, अर्धा किलोसाठी जर तुम्हाला अर्धा किलो केक करायचा असेल तर हा जो माझा कप आहे तो अडीचशे एम एल चा आहे. एवढा एक कप भरून आपल्याला प्रीमिक्स लागतं आणि हे प्रीमिक्स छान अशा पद्धतीने त्याचं बॅटर तयार होण्यासाठी आपल्याला एक कपाला अगदी थोडंसं कमी पाणी लागतं, म्हणजे पाऊण कप पाणी लागतं. हा थोडासा एक अंदाज असतो बेसिक, थोडीफार त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडंफार पाणी कमी जास्त झालं तरीही चालतंय. त्याची जी फायनल कन्सिस्टन्सी आहे ती तुम्हाला बॅटर मिक्स केल्यानंतर दाखवते. आपले पहिले जे व्हिडिओज आहेत केकशी रिलेटेड त्याच्या खाली आणखीन कमेंट येतात जे काही प्रश्न आहेत ते, तर त्याच्यामध्ये एक प्रश्न सर्रास मला आढळून येतो, तो म्हणजे बऱ्याचशा जणींचं म्हणणं असतं की त्यांचा जो केक आहे तो वरच्या बाजूने थोडासा चिकटसर होतो बेक झाल्यानंतर. तर त्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस तुमचं बॅटर पातळ होतं त्यावेळेस तशा पद्धतीचा प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे बॅटर जे आहे ते आपल्याला खूप जास्त घट्टही ठेवायचं नाहीये आणि एकदम जास्त पातळही ठेवायचं नाहीये. त्याची फायनल कन्सिस्टन्सी ही अशा पद्धतीची असावी लागते.
तुम्ही बघू शकता ही अशा पद्धतीची, याला रिबन कन्सिस्टन्सी असं म्हणतात. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला बेक करायला ठेवायचंय, तर त्याच्यासाठी हा टीन घेतलेला आहे आणि याच्या कडेने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्या आतमध्ये मात्र आम्ही हा ऑडीचा इकोबेक हा पेपर वापरतो, जेणेकरून काय होतं खाली आपलं जे बॅटर आहे ते चिटकून बसत नाही, केक जो आहे तो जास्त वाया जात नाही. आणि ह्या जर पेपरची ऑडीचा इकोबेक हा कुकिंग सर्कल पेपर तुम्हाला जर हवा असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे हा जो पेपर आहे ना तो एकापेक्षा जास्त केकसाठी मी यूज करू शकते, म्हणजे रियुजेबल असा आहे.
केकच्या टीनमध्ये बॅटर ओतून घेऊया. बॅटर ओतून झालंय, ह्याला टॅप करून घेऊ.
असं केल्यामुळे याच्या आतली जी हवा आहे ती बाहेर निघून जाते आणि आपला केक एकसारखा बेक होतो.
बॅटर तयार करूस तर आपली कढई प्रीहीट झाली, त्याच्यामध्ये केकचा टीन ठेवून देऊया.
आणि परत हे असं झाकून ठेवायचं.
झाकून
सुरुवातीला एक पाच ते सात मिनिट गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि नंतर मात्र एकदम लो फ्लेमवरती व्यवस्थितपणे हा केक शिजवून घ्यायचा. अर्धा तास केक शिजण्यासाठी लागला. तिथनं पुढे एक पंधरा ते वीस मिनिट फॅन खाली ठेवला आणि पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता पुढची प्रोसेस राधिका दाखवेल आणि सांगेल सुद्धा.
हे केक थोडा वेळ बाजूला ठेवू. आता आपण क्रीम फेटून घेऊया. सव्वा कप क्रीम घेऊन घेऊया.
इथे आपण व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, पूर्णपणे ही मेल्ट झालेली आहे आणि थंड अशा पद्धतीची आपल्याला व्हिपिंग क्रीम लागते. आपण अर्धा किलोचा केक करतोय तर त्याच्यासाठी आपल्याला सव्वा कप व्हिपिंग क्रीम लागते. राधिकाची क्रीम फेटून होतीये तोपर्यंत म्हटलं शुगर सिरप तयार करावं, तर त्याच्यासाठी आपण एक मोठा चमचा साखर घेतलीये, पाणी ओतून घ्यायचं.
आपली क्रीम फेटून झाली.
आता ही ओळखण्याची एक छान अशी ट्रिक ती म्हणजे ब्लेंडर बाहेर काढा. ज्यावेळेस आपण हा बाउल असा उलटा धरतो तर त्यावेळेस ही क्रीम खाली नाही पडली पाहिजे, म्हणजेच आपली क्रीम व्यवस्थित अशी फेटून झालेली आहे. शुगर सिरप पण तोपर्यंत तयार झालंय. थंड झालेला केक आता आपण डिमोल्ड करूयात. अगदी व्यवस्थितपणे असा आपला हा केक डिमोल्ड झालेला आहे आणि हा जो पेपर आहे, जसं की मी मगाशी म्हटलं, मी परत एकदा दुसऱ्या केकसाठी वापरू शकते. ice cake म्हटलं की त्याच्यामध्ये लेअरिंग येतं. आपण अर्धा किलोचा केक करतोय तर त्याच्यामुळे याच्या फक्त आपण दोनच लेयर्स करणार आहेत. ज्या वेळेस तुम्ही एक किलोचा केक करता त्यावेळेस कंपल्सरी त्याच्या तीन लेयर्स कराव्या लागतात. दोऱ्याचा वापर करून हिनं लेअर कट केलेली आहे.
तर छान अशा पद्धतीने आपला केक बेक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कढईमध्ये आपण केलाय, याचा स्पंज तुम्ही बघू शकता.
केकच्या खाली व्हिपिंग क्रीम लावून घेऊया, म्हणजे केक घसरत नाही.
आता सगळ्यात अगोदर याच्यावरती आपण काय टाकणार आहे,
Sugar syrup,
sugar syrup आहे ना, प्रमाणातच टाकावं लागतं, म्हणजे खूप जास्तही टाकायचं नाही आणि खूप कमीही टाकायचं नाही. छान अशी आपली जी लादी आहे ती भिजली गेली पाहिजे. याच्यावरती काय टाकते असे,
syrup, chocolate syrup,
chocolate sauce आपण टाकून घेतलेला आहे. आणि आता याच्यानंतर व्हिपिंग क्रीम. स्पॅच्युलाने डायरेक्ट आयसिंग करण्यापेक्षा पायपिंग बॅग जास्त सोपी पडती आणि हल्ली सगळेजण हीच प्रोसेस फॉलो करतात, पायपिंग बॅगची जास्त सोपं जातं. आणि आता याच्यावरती
चॉकलेट खिसलेलं,
डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे हे, आणि याच्यावरती स्ट्रॉबेरीचं क्रश.
स्ट्रॉबेरीचं.
पहिल्या लेअरला आयसिंग वगैरे करून झालेलं आहे.
आपण शुगर
आता दुसरी लेअर, आणि दुसऱ्या लेअरला डायरेक्ट हातावरती घेऊन तिनं शुगर सिरप टाकतीये. आता आपण केकला फायनल आयसिंग करतोय. राधिका, तू आतापर्यंत किती केक केले असतील तरी एक अंदाज सांगता येईल का तुला?
खूप केक केले. एवढे नाही, एवढे
बरं, इतके सगळे केक करते, त्यातनं तुझा आवडीचा फ्लेवर कुठला आहे?
चॉकलेट.
<laughs> सगळ्यांनाच आवडतो चॉकलेट फ्लेवर, पण रसमलाई हा सुद्धा एक छान असा फ्लेवर आहे ज्यांना व्हॅनिला मधनं कुठला तरी दुसरा फ्लेवर हवा असतो, तर रसमलाई बेस्ट ऑप्शन आहे. आणि बऱ्याचशा जणांना मला असं वाटतं ज्यांना चॉकलेट आवडत नाही त्यांना रसमलाई आवडतोच. तर इथं फिनिशिंग होत आलेले. काही नाही, एटीएम कार्ड आम्ही वापरतो कारण की त्यानं जो आपला स्पॅच्युला असतो ना त्यानं खूप हाताला असं एक वळण द्यावं लागतं, तर त्याच्यापेक्षा एटीएम कार्ड जास्त सोपं पडतं. आणि हे स्क्रॅपर बरेचसे केक केल्यामुळे, जसं की राधिका म्हटली की तिने आणखीन काही मोजलं नाही किती केक केले, तर त्याच्यामुळे तिचा हात बसलेला आहे. पटकन असा आपला केक झाला. शिजायलाच काही वेळ लागला असेल तो, नाहीतर इथं मात्र पटकन अगदी एक दहा ते पंधरा मिनिटात केक तयार होतो. आता याचं डिझाईन डिझाईन तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार. तर राधिका आज त्याला वर्ण कसं करते ते पाहूयात. मध्यंतरी लेअरला चॉकलेट वापरलं होतं, डार्क कंपाऊंड खिसलेलं चॉकलेट, तेच असं कडेने थोडंसं टाकायचं, दिसायला छान दिसतं. याच्याऐवजी तुम्ही काय करू शकता, जी आपण लादी शिजवलेली आहे ना त्या लादीतला थोडासा पोर्शन मिक्सरमधनं ग्राइंड करून काढायचा आणि तो याच्यावरती अशा पद्धतीनं टाकला तरी सुद्धा सुरेख दिसतो.
जे स्टार नोझल असतं ते वापरतीये ती सध्या डिझाईन करण्यासाठी. आणि याच्यानंतर हे आहे मोदक, मोदक नोझल ज्याला म्हणतो किंवा मोदकाचे डॉट काढण्यासाठी आपण जे नोझल वापरतो ते वापरतीये. तर ऑलमोस्ट राधिकाचा केक इथे डन होतोय. आणि डिझाईनचं काय हो, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कशीही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार करू शकता, सुरेख अशा पद्धतीची.
आपला इथं केक करून झालाय. ह्याला फ्रीजमध्ये ठेवूया एक तासभर.
एक तास फ्रीजमध्ये ठेवला की तो व्यवस्थित असा सेट होतो आणि मग नंतर तुम्ही गिरायकाला विकू शकता किंवा घरी सुद्धा कट करून खाऊ शकता. तर याच्यानंतर आज राधिकाने केक दाखवला, पण याच्यानंतर तुम्हाला तिच्या हातची कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe show ला सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.